सुरुवातीच्या कमेंट डिलीट होतात का ताई? सोनाली ताई, स्टार्टिंगच्या कमेंट डिलीट होतात का? सोनाली ताई म्हणतात बाय दादा. हो ताई, चालते चालते, या या. Thank you, तुमचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप स्वागत तुमचं. तुम्ही आले, मला सपोर्ट केला, खूप खूप मनापासून तुमचा आभार, खूप खूप धन्यवाद तुमचं. पृथ्वीराज म्हणतो आजी कुठं आहे? आजी जेवण करते बाळा. रामादादा म्हणतात कोरी चहा पिऊ. हां, कोरी चहा प्या ना तुम्ही. सोनाली म्हणतात तुमच्या व्हिडिओला पण कमेंट दिसत नाही. कोणाची तुमची कमेंट नको मग, रामादादा म्हणतात. शांताराम दूधवाला, रामादादा धारा काढायला चला, ओरिजिनल दूध मिळेल. हां, पृथ्वीराज म्हणतो आजीला आजीला बोलवा. अरे आजी पलीकडच्या रूममध्ये आहे, मी पलीकडच्या रूममध्ये आहे, जेवते ती. रामादादा म्हणतात मी काढतोच मग गाईचे दूध. Okay okay. Shantaram दूधवाला, एकनाथ भाऊ 22 लिटर मतदान केलं म्हटलं. हो धन्यवाद भाऊ, धन्यवाद. 22 लिटर चालते, भागते आमचं तेवढ्यामध्ये, 22 लिटरमध्ये काही टेन्शन नाही. जेवण झालं का सर्वांचं? या जेवण करायला सर्वांनी. विकी दादा जेवण झालं? हाक मारा आजीला बोलवा. या सर्वांनी जेवायला या. भूक लागली आता, लय भूक लागली. गेले का सर्व? आजी आजी म्हणते जेवण करून येतो. पृथ्वीराज, आजी म्हणते जेवण करून येतो मी. ये जेवायला पृथ्वीराज.
जेवायला या सर्वांनी. काय आजोबा, आजीला बोलाव कधीतरी. बहुतेक आजी येणार नाही आता, कारण आजीचं माझं झालेलं भांडण, त्याच्यामुळे आजी कंटाळा करते. गंगाराम सिलेंडरवाले, एकनाथ भाऊ सिलेंडर पाहिजे का? हो पाहिजे दादा. 23 नंबर मतदान केले एकनाथ भाऊ. ओके, thank you दादा. विके दादा जेवण करायला या. पृथ्वीराज म्हणतो मग जाऊ का आजोबा? हो चालते पृथ्वीराज, मी पण आता बंद करणार आहे आणि एक तास झालेला आहे माझा पण. मी पण म्हटलं आता जेवण करून बंद करून जेवण करून घ्या. जेवण चालू झालं आहे माझं तसं.